नमस्कार मंडळी, दिसायला जेवढं सोपं आहे ना तेवढं करायला पण हे कठीण आहेत. चला तर आज आपण मस्त कुकरमध्ये घरच्या घरी पाव बनवायचे. तुम्ही पण ही चूक करू नका जी मी केली आहे. चला तर एकदम मस्त असे घरगुती पाव आपण बघणार आहोत, पण ह्या छोट्या छोट्या चुका टाळायच्या. ते इथे मी एका बाउलमध्ये घेतलं आहे. हे कोमट दूध आहे. आपण दह्याला जसं बोट घ हात घातल्यावर का चटका बसत नाही अशा प्रमाणात घ्यायचं आहे. बोट घालून बघायचं. जास्त जर गरम केलं तर यामध्ये जे आपण यीस्ट टाकणार आहोत ना ते फर्मेंट होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला गुणगुणच घ्यायचे, म्हणजे थोडंसं कोमट दूध घ्यायचे. त्यामध्ये घालायचे एक टेबलस्पून पिठी साखर घालायची आणि दुधामध्ये पूर्ण ती मिक्स करून घ्यायची. तुम्ही जाड टाकली तरी पूर्ण मिक्स करून घ्यायची. तर इथे मी पिठी साखर घातली. दुधामध्ये मिक्स झाल्यानंतर एक टेबलस्पून इथे मी यीस्ट घेतलेला आहे. हे आपल्याला किराणा दुकानामध्ये किंवा बेकरीच्या दुकानामध्ये कुठेही भेटून जाईल. तो जो चम्मच दाखवला आहे ना ते दोन चम्मच आहे, म्हणजे एक टेबलस्पून घेतला आहे. तर मस्त दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपल्याला पावासाठी ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. आणि जास्त गरम दूध घ्यायचं नाही, एकदम कोमटच घ्यायचे. त्यामध्ये हे यीस्ट घालून एक पंधरा मिनटं आपल्याला बाजूला झाकून ठेवायचे. मस्त ते फर्मेंट होऊन येईल. तर बघा मस्त फुलून आलं आहे. असं झालं तरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची, नाही तर तुमचे पाव बनणार नाहीत. तर आपण इथे एक कप दूध घेतलं होतं, तर इथे दोन कप मैदा घ्यायचा आहे. याला एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही जेवढं दूध घ्याल त्याच्या डबल आपल्याला मैदा घालायचा आहे. चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे पावाला चव छान येते. त्यानंतर आपण हे जे यीस्ट बनवून घेतलेलं आहे ना, म्हणजे फर्मेंट करून ठेवलं आहे ना, ते त्यामध्ये घालायचं आणि मस्त याचा डो तयार करायचा. तेवढ्या दुधामध्ये एवढा मैदा एकदम परफेक्ट होतो. आता तुम्ही घरी पाव बनवणार असाल ना, ओव्हन जर असेल ना एकदम परफेक्ट आहे. ओव्हनमध्ये तुम्ही झटपट पाव बनवू शकता, पण कढईमध्ये ना खूप वेळ लागतो. मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. तर ही प्रोसेस आहे ना ओव्हनमध्ये करा, नाही तर कढईमध्ये. तर ही पिठाची प्रोसेस सर्व एकसारखीच आहे. तर बघा याचा मस्त तेवढ्याच दुधामध्ये एकदम मस्त असा गोळा तयार झाला आहे. आता आपल्या याचा डो झाल्यानंतर आपल्याला याची खूप अशी मेहनत घ्यायची. एक पंधरा ते दहा ते पंधरा मिनटं याला खूप मस्त असं चोळून घ्यायचे. आता यावर घालायचं एक टेबलस्पून इथं बटर घेऊ शकता किंवा तूप घेऊ शकता. माझ्याकडे बटर नव्हतं म्हणून इथं तूप घातले. आता आपण घरगुती पाव बनवतोय म्हणल्यावर त्याला बटर किंवा तूप छानच लागणार आहे. आपण घरी म्हणलं चांगल्याच वस्तू घालतो, त्याने चव पण छान येते. तर एवढं सर्व तूप आहे ना यामध्ये आधी मिक्स करून घ्यायचं, असं चोळून चोळून सगळं त्यामध्ये एकजीव होतं. नंतर इथे बघा मी किचन स्वच्छ साफ करून घेतला आहे. परातीत काय होतं, परात सरकते, त्याच्यामुळे व्यवस्थित चोळता येत नाही, म्हणून मी इथे किचन ओटा स्वच्छ चो करून घेतला आहे. त्यावर एक दहा ते पंधरा मिनटं असं याला एकदम असं चोळायचं आहे, म्हणजे एकदम पीठ छान होतं. आणि एवढं जेवढे आपण ह्या पिठाची मेहनत घेऊ ना चोळायची, तर तेवढं पाव एकदम असे बेकरीत कसे असतात एकदम स्पॉन्जी असे मऊ मऊ तसे होता. तर बघा पिठाचा गोळा एकदम मस्त तयार झाला. असं लुसलुसीत लोण्यासारखं पीठ झालं का झा आपलं पीठ व्यवस्थित झालं समजायचं. पुन्हा त्याचा मस्त असा डो बनवायचा. पुन्हा एखाद्या भांड्यामध्ये असं व्यवस्थित ठेवायचं, कारण आपल्याला आता हे पीठ पुन्हा फर्मेंट करून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं, साधारण एक तास लागतो. त्यावर थोडासा तेलाचा हात लावायचा, म्हणजे कड वरून कडक वगैरे होणार नाही.
आणि आता आपल्याला हे जवळपास एक तास हे पीठ असंच झाकून ठेवायचं आहे. जसं ईस्ट फुललं होतं ना तसं हे पीठसुद्धा फुलणार आहे. तर बघा एक तासानंतर मस्त आपलं डबलने पीठ फुगलं आहे. असं डबलने पीठ फुगलं का एकदम परफेक्ट तुमचे पाव होतील. तर बघा एकदम असं स्पॉन्जी झालं आहे. असं हाताने त्याला हे मध्ये हे करून हवा काढून टाकायची आणि पुन्हा याचा गोळा तयार करायचा. आता पाव बनवण्यासाठी आपलं पीठ रेडी आहे. आता इथपर्यंत ही प्रोसेस सर्व तुम्ही कढईत करा, कुकरमध्ये करा किंवा ओव्हनमध्ये करा, तर ही पिठाची प्रोसेस सर्व अशीच आहे. ह्या पिठाला जेवढी तुम्ही मेहनत घ्याल ना तेवढे पाव एकदम मस्त होतात. तर बघा पुन्हा याचा डो चांगला थोडंसं कोरडं पीठ घेऊन मस्त गोळा करून घ्यायचा. आता हे पीठ तयार आहे. आता आपण याचे पाव बनवण्यासाठी याचे गोळे तयार करायचे आहेत. आपण आता हे कटरने कापून घेऊया. कटरने कापलं की याचे सर्व सारखे भाग करायचे, म्हणजे आपल्याला एकसारखे पाव येतील. तर तुम्ही पीठ बघू शकता एकदम लोण्यासारखं झालं आहे. याच प्रमाणामध्ये आपल्याला पीठ बनवायचे, म्हणजे पाव एकदम छान होतात. घरी पाव बनवणं सोपं आहे, पण ओव्हन जर असला ना एकदम परफेक्ट आपले पाव बनतात. कढईमध्ये खूप जास्त वेळ लागतो. तर बघा इथे जवळपास आपले आठ पाव झालेत एक कपामध्ये. इथे मी घेतला आहे, आपण केक बनवतो ना त्याचे टीन आहे, तिथे चौकोनी आणि एक गोल आहे. माझ्याकडे जे डबे अवेलेबल होते त्यात घेतले. तुमच्याकडे जर नसेल तर तुमच्याकडे कुकरचा डबा असेल तर त्यातसुद्धा लावू शकता. तर बघा इथे तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग पाव खाली डब्याला चिटकत नाही किंवा भांड्याला चिटकत नाही आणि बेक झाल्यानंतर पटकन निघता. तर आता दोन्ही भांडे मी तयार करून घेतले. तर एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि पूर्ण बाजूने असं फोल्ड करायचं, असा याचा मस्त असा गोळा तयार करायचा. अशा प्रकारे तुम्हाला छोटे छोटे गोळे बनवायचे आहे आणि साईडने बी अंतर ठेवून आपल्याला हे गोळे ठेवायचे आहे, कारण जर हे परत पीठ फुलणार आहे, आपण जर जास्त जर ठेवले तर मग ते पाव बेक व्हायला जागा राहणार नाही. म्हणून हे बघा ह्या भांड्यामध्ये चारच पाव बसलेले आहेत, साईडने आपल्याला जागा ठेवायची. ह्या भांड्यातसुद्धा चारच बसणार आहेत. अशा प्रकारे मी आठही गोळे मस्त असे तयार करून घेतलेत आणि भांड्यामध्ये ठेवून घेतलेत. तर बघा आपले आता हे रेडी झाले. आता याला आपण झाकण ठेवूया आणि पुन्हा एक पंधरा वीस मिनटं असंच ठेवायचं आहे आपल्याला हे. पंधरा वीस मिनिटानंतर बघा आपलं पीठ फुललं आहे, म्हणजे आपले पाव जसे जेवढे पाहिजे ना तेवढी साईज त्याने घेतली. आता याला आपण वरून थोडंसं दूध लावायचं आहे. दुधाने काय होतं, वरून कडकपणा पण येत नाही आणि गोल्डन कलर यायला पण त्याला मदत होते, म्हणून हे आपल्याला दूध लावून घ्यायचं आहे. त्याच्या आठही पावांना आपण असं ब्रशने थोडं थोडं दूध लावून घ्यायचं आहे.
आता ही प्रोसेस इथपर्यंत ना सर्व बरोबर आहे. तुम्ही हे डबे ओव्हनमध्ये सुद्धा ठेवू शकता. ओव्हनमध्ये पंधरा वीस मिनिटात आपले पाव तयार होतात. कढईमध्ये खूप वेळ लागतो. मी तुम्हाला सांगते, माझे पाव मी बनवले तर एवढे आठ पावाला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लागला. तर इथे बघा, मी तिकडे आपण जसं केकला प्रीहीट करून घेतो ना तसं मीठ टाकून प्रीहीट करून घेतली पंधरा मिनटं आणि त्यामध्ये ठेवले. आणि इकडे कुकरमध्ये पण त्याचबरोबर मी तो दुसरा डबा आहे ना तो ठेवला आहे. कुकर बी प्रीहीट करून घेतले दहा पंधरा मिनटं. यात मीठ वगैरे घातलेलं नाही, फक्त स्टँड ठेवले आणि त्यामध्ये डबा ठेवला आहे. आता मी दोन्ही पाव तुम्हाला दाखवणार आहे. कढईपेक्षा कुकरमध्ये पाव जरा पटकन होता, कारण वरून पण हीट दाबली जाते ना. तर बघा, याला मस्त असा गोल्डन कलर आला आहे. कुकरमध्ये पाव पटकन होता, जवळपास अर्धा तास लागला एवढा चार पावांसाठी. आणि कढईमध्ये तुम्ही बघू शकता, कढईत एवढे गोल्डन होत नाही, कारण कढईचं झाकण किती नाही आपण वरून ठेवलं म्हणलं तर थोडीशी हवा जाते, म्हणून कढईमध्ये व्यवस्थित असे गोल्डन होत नाही. आणि पाव बाहेर काढल्यानंतर असं त्याला बटर किंवा तूप मस्त लावायचं, म्हणजे वरची बाजू जी आहे ना ती नरम होते, अशी कडक होत नाही. आता कढईमध्ये दाखवते मी तुम्हाला. बघा, कढईमध्ये तेवढ्याच वेळामध्ये हे पाव कसे झालेत. वरून अजिबात बेक म्हणजे बेक झाला आहे पाव, पण वरून अजिबात गोल्डन कलर आलेलं नाही, म्हणजे त्याला असं टेम्परेचर भेटलेलं नाही. मी कुकरमध्ये ठेवून एक दहा पंधरा मिनटं पुन्हा याला वाफ घेतली. तर कढईमध्ये पटकन पाव होत नाही आणि हे गोल्डन करायच्या नादामध्ये खालून एकदम असे जास्त जळाले गेले. मग तुम्ही जर पाव घरी बनवणार असाल तर ओव्हनमध्येच बनवा, पण घरी हे आठ पाव बनवायला मला जवळपास अर्धा ते पाऊण तास लागला. जर आपल्याला एक दीड डझन दोन डझन पाव लागत असेल तर किती वेळ जाईल त्याच्यामुळे, आणि ते कडक होतात. तर आपण जे प्रोसेस करतो ना कढईमध्ये किंवा बाहेरून असं ओव्हनमध्ये कसं सगळीकडून टेम्परेचर सारखं लागतं, म्हणून तो लादीसारखा पाव एकदम स्पॉन्जी होतो. घरी कुकरमध्ये कढईमध्ये थोडासा कडक बनतो. पाव तयार झाला आहे, आतमध्ये सुद्धा एकदम स्पॉन्जी बाहेरून आणतो ना तसंच झाला आहे, पण खालची बाजू कडक झाली आणि वरची बाजू पण कडक झाली. बघा, स्पॉन्जी झाला आहे केक, पाव वगैरे एकदम छान झाला आहे, पण कडक होतो आणि जास्त वेळ लागतो. खूप गॅसची म्हणजे खूप वेळ गॅस आपल्याला चालू ठेवावा लागतो, त्याच्यामुळे जेवढा गॅस जातो ना त्याच्यामध्ये आपल्याला पाव हे परवडत नाही घरी बनवायला. तर तुम्ही नक्की विचार करा आणि मला कमेंट करून सांगा.